Hello friends, welcome to SAAD English Academy. आज तुम्ही विचार करणार की सर आज आपल्याला काय शिकवणार आहे. बघा, प्रत्येकच्या मनामध्ये प्रश्न येतो की यार मला इंग्रजी का बोलता येत नाही, काय कारण इंग्रजी न बोलण्याचं मागचं? त्याचं मागचं कारण सांगतो तुम्हाला मी. तुम्ही जे इंग्रजी बोलतात ना ते पुस्तकातली इंग्रजी असते आणि पुस्तकातली इंग्रजी डेली लाईफमध्ये बोलली जात नाही. त्याच्यातला फक्त तीस किंवा चाळीस टक्का वापर होतो, बाकी लोकल लँग्वेज वापरतात. जसं तुम्ही मराठी बोलतात, मराठी बोलताना आता तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा, आपली मराठी आणि पुस्तकातली मराठीमध्ये काय फरक आहे? तुम्ही असं कधीच म्हणत नाही की पिताश्रींचं आगमन झाले आहे, तुम्ही का ना पापा उन्हात आबा उन्हा है ना, किंवा असं म्हणणार की तुम्ही माताश्री, आता जे काय असेल, आता तुम्ही बघू माताश्री पिताश्री असं वाक्य तर तुम्ही कधी बोलणार नाहीये. सेम इंग्रजीमध्ये असतं. इंग्रजीमध्ये स्ट्रीट लँग्वेज जास्त बोलली जाते, म्हणून आपला जेव्हा पिक्चर पाहतो त्यांची लँग्वेज आपल्याला समजत नाही. त्याच्या मागचं कारण हे असतं की ती लँग्वेज पुस्तकामध्ये वापरली जात नाही. मग अशीच आपण काही लँग्वेज बघणार आहोत. ते तुम्हाला कधी तुम्ही चुकत माकत फॉरेनला गेलात, अमेरिकेत गेले, इंग्लंडला गेलात तर तुम्हाला कामात येईल. शक्यतो पुस्तकातली लँग्वेज वापरायची, पण जर तुम्हाला कधी एखादी रस्त्यात कोणी व्यक्ती भेटलं तर ते लोक हे लँग्वेज वापरतात. जसं आता मित्रांमध्ये बघा, तुम्ही जेव्हा कोणाची तारीफ करायची असेल तर तुम्ही कसं म्हणतात, एक नंबर भाऊ है ना, असं म्हणतात ना तुम्ही, किंवा असं म्हणता बाबा अपने को जाने का है. काही लोक असतात ना त्या पद्धतीने. ही आहे आपली Normal English जी आपण सभ्य लोकांमध्ये, सामान्य लोकांमध्ये बोलतो. आणि ही आहे स्ट्रीट लँग्वेज ज्याला आपण म्हणतो Tapori लँग्वेज. तुम्हाला टपोरी ही का, ही तुम्हाला तुम्ही म्हणा सर ही लँग्वेज का शिकवत आहेत, कारण सर्व गोष्टींचे इन माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. की जर तुम्हाला कोणी वेगळा शब्द वापरला तर तुम्ही कन्फ्युज व्हायला नको. जर तुम्ही चित्र पाहतात ते लोक जे लँग्वेज वापरतात रस्त्यातले पोरं ते कसे वापरतात. तर बघा, पहिला जो शब्द आहे आपला जी Normal English आहे, ज्याला how are you म्हणतो आपण. How are you म्हणजे तू कसा आहे. याला व्हॉट्सअप ब्रो, काय तुम्ही आता सध्या व्हॉट्सअप वापरतात. याला दुसरा अर्थ पण एक व्हॉट्स गोइंग ऑन, तर ते आपण नंतर बघू. सध्या तुम्ही म्हणणार how are you, what's up bro. दुसरे I am very happy today राहिला इथं, टुडे बघून घ्यायचं, I am very happy today.
स्ट्रीट लँग्वेज जर रस्त्यामध्ये असतील तर रस्त्यामध्ये काय म्हणतील? I am super pumped today. Pumped लक्षात ठेवायचं आहे. I am very happy म्हणजे काय? सुपर पंप्ड असं म्हणायचं. I am very happy, super pumped. तिसरे, बी केअरफुल, सावध राहा. तुम्हाला कोणाला सावध करायचं असेल ना तर बी केअरफुल, त्याला वेगळ्या पद्धतीने म्हणायचंय. Watch your step dude. Dude म्हणजे फ्रेंड वगैरे आपण त्याला म्हणतो. Watch your step. पुढचं आहे I don't like this, म्हणजे मला आवडत नाही. त्याला कसं म्हणायचंय? Not my vibe dude. Vibe बघा, not vibe म्हणजे don't like. आणि दुसरं आहे that's amazing, ते आश्चर्यचकित आहे. तर इंग्लिशमध्ये काय व्हायचं? Bro that's next level. आणि लास्ट आहे with I will call you later, मी तुम्हाला नंतर फोन करेल. Street language, hold up bro. Hold up bro. आता तुम्ही नसर आम्ही बोलतो होल्ड कर, होल्ड कर, तो होल्ड होल्ड वेगळा, ते लक्षात ठेवायचे. मी तुला नंतर करेल, I will call you later नंतर. आणि होल्ड तुम्ही जे म्हणतात दोन मिनिटं थांब, तीन मिनिटं थांब. मग आता तुम्हाला माहिती आहे मी प्रॅक्टिस घेतल्याशिवाय राहत नाही. बघा, अशी लँग्वेज शिका, तुमची इंग्रजीचा जे काही प्रॉब्लेम असेल तर सो- एकदम दूर होऊन जाईल. मी तुम्हाला ग्रॅमॅटिकल English शिकवणार आहे, टेन्स वगैरे सर्व शिकवणार आहे. पण ही सिरीज आपण आता एका जणाला आपण उभं करू. गांधी, या गांधी बेटा, नमस्कार. ओके, काही चहा पाणी घेणार का बेटा? चहा साखर संपली बेटा, नंतर चालेल नाही का बेटा? आपण Normal English मध्ये म्हणतो how are you. काय म्हणतो बेटा? अजून जोराने बोल बेटा,
How are you?
अजून जोराने बोल.
How are you?
Very good. मग आता स्ट्रीट लँग्वेज मध्ये कसं बोलणार? तुझ्या तू दिसत नाही का कॅमेरा समोर? तर ठीक आहे यार, थांब, मी तुला उचलतो बा. आज मी उचलतो तुला, पकड. उचलू का? पटला आणू तुला? पटलं वगैरे काही नाही? अरे यार, काय म्हणतो तुझ्यासाठी मी, तू दिसतच नाही कॅमेरा समोर. जाऊ दे, जेवढा दिसेल मुंडी मुंडी पाय असं उंच कर. हा बोल, What's up bro.
What's up, bro?
असं इशारा करा, What's up bro.
What's up, bro?
आता आपल्या प्रेक्षकांना बोल, What's up bro, What's up audience.
What's up, bro? What's up, audience?
म्हणजेच काय? How are you.
How how are you?
म्हणजेच काय? तुम्ही कशी आहात. आता how are ला मित्रामध्ये गेला, मित्रामध्ये बोलायचं लक्षात ठेवा. ऑफिसमध्ये लागला तिथं नाही बोलायचं What's up bro. बॉसला गेलं, बॉसकडे गेलं तुम्ही, ए बॉस व्हॉट्सअप ब्रो असं नाही म्हणायचे. मी काय बोललोय? Street language. Street म्हणजे रस्त्यावर बोलणारी लँग्वेज आहे. तर तुम्ही म्हणा सरांनी आम्हाला हे शिकवलं बो, आणि तुम्ही गेला सरांकडे कॉलेजमध्ये, सर व्हॉट्सअप सर, नाही, ती स्ट्रीटमध्येच बोले. सरांना तुम्ही how are you म्हणा, ओके, किंवा how have you bin म्हणा, ते सांगेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला how are यूचा अर्थ समजलं. आता तन्मय दादा, हो, ये ना तू, तुम्ही या, घाबरायचं नाही बेटा. तू कोणतं वाक्य बोलणार बेटा? I will call you later. बेटा, I will call you लॅटरचा अर्थ होतोय मी तुला नंतर फोन करेल. काय म्हणेल? ओके, हा, आता तुला स्ट्रीट लँग्वेज मध्ये बोल.
Hold up, bro.
Hold up bro.
Hold up, bro.
Hold.
Hold.
Hold up bro.
Hold up, bro.
आता यांना म्हणा होल्ड अप. याचा अर्थ काय होईल?
Hold, hold up, bro.
हा, मग अर्थ काय? मी तुला नंतर I will नाही बेटा, सी यू नाही, कॉल येतो Later.
I will I will see you later. I will call you.
घाबरायची नाही बेटा, हा? जा, व्हेरी गुड. नेक्स्ट कोण येतंय? संतू, तुला कोणतं वाक्य बोलायचंय बेटा? आनंद, इकडे ना मग, एवढं काय घाबरतोय तू? हॅपी का आज? काय कारण आहे? बघ, भांडण करायची का? ना मग पकड रे, हे पकडता जर हा, भांडण करायची तुला नाही का? हा, मग आता I am very happy today. Today ना राहिला. मग आता English मध्ये कसं म्हणशील?
I am super pumped today.
हा, अरे जरा एक्सप्रेशन आणा. काय कर्ज बाजारी का तू? हा, काय दहा बारा लाखाचं कर्ज आहे का तुझ्यावर? म्हणजे आनंद आहे ना तू? मग तू असं म्हणतोय का मी आनंदी आहे, मला अरे एक्सप्रेशन आण ना. I am super pumped today.
I am super pumped today.
अरे यार, तू कर्ज कर्ज बाजार दिसते मला. इकडे सरक बरा. अरे बेटा, तुम्हाला कर्ज बाजार दिसतोय, काय कर्ज आहे का तुझ्यावर? सांग बेटा. मग आनंदात आनंद व्यक्त कर ना.
I am super pumped today.
Audience, आनंद वाटतोय तुम्हाला? नाही ना, नाही वाटत आहे audience.
I am super pumped today.
I am super pumped, pumped.
I am super pumped today.
आता म्हणशील I am super pumped. Pumped नाही म्हणायचं, pumped, pumped. I am super pumped.
I am super pumped today.
चल ठीक आहे. याचा अर्थ काय आहे?
मी खूप आनंदी आहे.
हा, बघा, मी परत एकदा सांगतोय, official language I am very happy म्हणायचं. काही लोक I am over the moon म्हणतात. I am over the moon, I am over the moon म्हणजे सुद्धा काय? मी खूप आनंदी आहे. आणि I am super pumped today म्हणजे मी आज खूप आनंदी आहे. पण हे फक्त स्ट्रीट लँग्वेज आहे. नाही तर तुम्ही घरी गेलात, पप्पांना बोललात, आबा I am very super pumped, असं बोलायचं नाही. आबांना एवढंच म्हणा, I am very happy, है ना. आता मी पप्पांना काय म्हणतात तुम्हालाच माहिती. आबा म्हणतात, पप्पा म्हणतात, दादा म्हणतात. तिसरा व्यक्ती कोण येतो? हा, यस, तू कोणतं वाक्य बोलणार बेटा?
I don't like this.
I don't like this. I don't like म्हणजे मला आवडत नाही, धिस म्हणजे हे मला आवडत नाही. मग आता English मध्ये तू का म्हणशील?
Not my vibe, bro.
बोल मग आता.
Not my vibe, bro.
हा, not my vibe bro.
Not my vibe, bro.
आता यार मला नाही आवडत, I don't like this. Not my vibe bro.
Not my vibe, bro.
दुसरं अजून कोणी बोलशील? That's amazing है ना. That's amazing म्हणजे ते आश्चर्यचकित आहे. आश्चर्यचकित म्हणजे केव्हा म्हणतो तुम्ही काहीतरी पाहिलं, सरप्राईज होतो ना तुम्ही. हा, मग कसं म्हणणार तुम्ही?
Bro, that's the next level.
Bro that's level, bro that's level, next level. हा,
Bro, that's the next level.
Bro that's next level, Bro that's level, bro that's next level.
Bro, that's the next level. Bro, that's the next level.
Very good, काय अडचण नाही आहे. रुहान, रुहान, आता तू काय बोलशील बेटा? Be careful. Be careful म्हणजे काय? सावध राहणे, है ना. इंग्लिशमध्ये म्हणायचं थोडं नीचे पैर करना. Watch your step dude.
Watch your step.
Dude हा बोल आता. अरे बाप रे, तर बॉडी देख रे, बॉडी चांगली आहे तुझी, एकदम खतरनाक बॉडी आहे बेटा. मी बी वाढून पण दादा आता काय ककडी. हा बोल.
Watch your step, dude.
Watch your step dude. बोला मी इधर ऑडियन्सला बोला,
Watch your step, dude.
अजून डोळे फाडून बोल.
Watch your step, dude.
Very good. चल ठीक आहे, ओके, जास्त काय नाही. हा मी ऐकले ना, घाबरतो कशाला आहे? परत एकदा.
Watch your step, dude.
Okay जा. मित्रांनो, आनंद भेटला असेल तुम्हाला. Normal English आणि स्ट्रीट इंग्लिशमध्ये काय फरक आहे? पण शक्यतो आहे ना तुम्ही Normal English बोलायचं, जे ऑफिशियल असतात, असं कुठेही नाही बोलायचं. नाही तर तुम्ही काय होणार, सरांनी शिकवलं हे फक्त स्ट्रीट बोललो. स्ट्रीट म्हणजे रस्त्यावरची लँग्वेज, घरी ऑफिसमध्ये बोलायचं नाही. आता तुम्ही सर्व इकडे येऊन जा रे बेटा, दोन जणांना असं खाली असतं तू जो बरं. हां हां बघा, तुम्हाला जर हा व्हिडिओ इकडे येऊन जा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणाची ॲक्टिंग आवडली तेही सांगा. मला वाटतं सर्वांची ॲक्टिंग भारी होती. आणि सर्वात म-, हा पोरगा उंच आहे पण बिचारा कसं तरी उभा आहे, त्यांनाही लाईक करा, कमेंट करा. Thank you very much. तुम्ही बी म्हणा रे.
Thank you very much.
Thank you very much. Like and subscribe.
हा मग चल ठीक आहे बेटा, थांब ना बेटा, चहा ठेवली ना, अरे चहा पिऊन जाणार बेटा, नाही का? Thank you very much.